मित्रांनो नमस्कार. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये लहान करडांना सगळ्यात बेस्ट खुराक फॉर्म्युला काय आहे तर ते बघू आपण. तर हे जे तुम्हाला पहिल्यांदा दिसतंय तर 1 किलो आपण प्री स्टार्टर घेतलेलं आहे. कोंबड्यांचं खाद्य जे असतं ना ते प्री स्टार्टर घेतलेलं आहे 1 किलो. त्याच्यानंतर बघा 2 नंबरला आपण काय घेतोय तर ते म्हणजे मकेचा जो भरडा केलेला आहे तर ते भरडा घेतोय. तुम्ही आपुट मका वगैरे घेऊ नका, मकेचा भरडा घ्या. आता 3 नंबरला आपण काय घेतोय तर ती म्हणजे शेंगदाणा पेंड 1 किलो. ते 1 किलोचं माप दिसतंय तुम्हाला, प्रत्येक 1-1 किलो घ्यायचं आहे. आपण कोंबड्यांचं खाद्य प्री स्टार्टर 1 किलो घेतलं, मक्याचा भरडा 1 किलो घेतला, शेंगदाणा पेंड 1 किलो घेतली आणि त्याच्यानंतर मी जे 1 किलो घेतोय तर ती म्हणजे गोळी पेंड, आपलं जी गाई म्हशीला जे आपण गोळी पेंड वापरतो, हिंदुस्थानची असू द्या सोनाई असू द्या, ती 1 किलो घेतलेली आहे. हे 4 किलो घेतलेलं आहे आणि हे 4 जे किलो आपण मिश्रण घेतलेलं आहे ते सगळे व्यवस्थित मिक्स करून घेतोय. 1 किलो कोंबड्यांचं खाद्य घेतलेलं आहे, त्याच्यानंतर 1 किलो मक्याचा भरडा, 1 किलो आपण शेंगदाणा पेंड आणि 1 किलो गोळी पेंड आणि सगळं व्यवस्थित आपण कोकरांना टाकून घेत आहे. तर सर्वसाधारण बघा 2 महिन्याची जी लहान करड आहेत ना, तर 2 महिन्याच्या लहान करडांना तुम्ही 200 ग्रॅम 250 ग्रॅम पर्यंत खुराक देऊ शकता, काय अडचण नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्ही जो खुराक देताय आणि तो खुराक खाल्ल्यानंतर शेळ्यांना ती करडांना जर जुलाब लागत नसेल तर तुम्ही 250 ग्रॅमही देऊ शकता, काहीच अडचण येत नाही. आणि जुलाब जर लागत असेल तर कमी करू शकताय. अशा पद्धतीने जर तुम्ही लहान करडांना खुराक जर दिला निश्चित तुम्हाला खूप चांगला ह्याच्यातून फायदा होणार आहे आणि वजन वाढीला फरक पडतोय. आणि हे बघू शकताय तुम्ही.